माननीय आमदार श्री उदयजी सामंत आलेले आहेत भारताच्या आर्थिक राजधानीमधून जर्मनीच्या आर्थिक राजधानी फ्रँकफर्टमध्ये. तर ते आले, त्यांना आज कसं वाटलं आणि त्यांचे विचार सगळ्यांनी ऐकले, आम्हाला खूप छान वाटलं. त्यांना विनंती करतो की त्यांचे विचार त्यांनी सांगावे.
एकतर मी इथल्या CG सरांना मनापासून धन्यवाद देतो, महाराष्ट्र कट्टाच्या लोकांना धन्यवाद देतो, कारण अतिशय चांगला एक उद्योजकांचा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या, भारत देशातल्या इथे त्यांनी साजरा केला. त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि एक महत्त्वाची गोष्ट आणि निर्णय आम्ही इथे घेतला, जर्मनीमधनं महाराष्ट्रामध्ये ज्या येणाऱ्या इंडस्ट्री आहेत त्यांच्यासाठी 500 एकर जागा राखीव ठेवण्याचा निर्णय राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी घेतलेला आहे. आणि NRM policy, जे महाराष्ट्रातली लोक परदेशामध्ये राहतात परंतु त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येऊन उद्योगधंदे करायचे आहेत, अशांसाठी NRM policy आणून त्यांच्यासाठी देखील 100 एकर जागा ही रिझर्व्ह ठेवण्याचा आज आम्ही निर्णय घेतला आहे. आजचा कार्यक्रम हा महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि परंपरेला शोभणारा असा होता आणि विशेषतः मी उल्लेख करेन की आजच्या कार्यक्रमाची सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आणि ज्ञानेश्वरांचं पसायदान गाऊन झाली. त्याच्यामुळं माझ्या जर्मनीतला महाराष्ट्रातला माणूस हा महाराष्ट्र जपतो, महाराष्ट्राची मराठी जपतो आणि मराठी संस्कृती जपतो, हे आज इथे आल्यानंतर मला बघायला मिळालं.
धन्यवाद सर. दुसरा अजून एक प्रश्न तुम्हाला की तुम्ही नेहमी म्हणता की महाराष्ट्रामध्ये आता जे अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट्स आहेत ते भरपूर आहेत, पण खरी गरज आहे ती आता मध्यम प्रकारच्या ह्याची, ज्याला जर्मनीमध्ये मिटलस्टँड म्हणतात. मिटलस्टँड इंडस्ट्रीजनी जी आहे जर्मनीमधली, त्यांनी ते जर महाराष्ट्रात येऊ त्यांची इच्छा असेल तर तुम्ही त्यांचं स्वागत कसं करू शकता?
मी आता सुरुवातीला सांगितलं की अल्ट्रा मेगा प्रोजेक्टला डावोस हा प्लॅटफॉर्म आहे, पण आजचा माझा जो कार्यक्रम होता तो देखील प्लॅटफॉर्म माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. इथले जे मध्यम प्रकल्प आहेत ते येण्यासाठीच 500 एकर जागा रिझर्व्ह ठेवण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की इथल्या मराठी लोकांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे, त्यांच्याबरोबर जॉईंट व्हेंचर केलं पाहिजे आणि असे प्रकल्प जर मोठे आले तर महाराष्ट्रामध्ये त्याचं स्वागत करू आणि त्यांना देखील रेड कार्पेट देऊ.
धन्यवाद उदयजी, आणि तुम्ही या एका छोट्या कार्यक्रमासाठी आलात आणि कार्यक्रम मोठा केला याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
आणि हा छोटा कार्यक्रम नव्हता, हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं फार मोठा कार्यक्रम होता आणि म्हणून CG sir मुबारकजींना मी धन्यवाद एवढ्यासाठीच दिले की आज जसा जर्मनीमध्ये CG सरांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम केला आहे, तसं आपल्या देशाचे CG ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी असे कार्यक्रम त्यांनी केले पाहिजेत आणि महाराष्ट्रातल्या लोकांना बूस्ट दिला पाहिजे, देशातल्या लोकांचं प्रेझेंटेशन झालं पाहिजे आणि तिथली इंडस्ट्री आपल्या देशामध्ये आली पाहिजे. आणि मग आमची जबाबदारी आहे की देशामध्ये इंडस्ट्री आल्यानंतर ती महाराष्ट्रामध्ये कशी आणायची याचं चांगलं ज्ञान तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्हाला आहे.
धन्यवाद.